अभंगाची गोडी वंदनाताईची एक रचना मी गणपती बोलते. गौरीपुत्र गजानन सर्व देवात महान, गौरीपुत्र गजानन सर्व देवात महान. शुभ मंगल कार्याला प्रथम पूजेचा तो मान, शुभ मंगल कार्याला प्रथम पूजेचा तो मान. बाळकेशराचा टिळा पिवळा पितांबर शोभला, बाळकेशराचा टिळा पिवळा पितांबर शोभला. कानी कुंडल शोभती हिरे माणिक मोती मुकुटाला, कानी कुंडल शोभती हिरे माणिक मोती मुकुटाला. माथ्यावर शोभतो, माथ्यावर शोभते ती जुडी दुर्वाची छान, माथ्यावर शोभे ती जुडी दुर्वाची छान. शुभ मंगल कार्याला प्रथम पूजेचा तो मान, शुभ मंगल कार्याला प्रथम पूजेचा तो मान. गौरीपुत्र गजानन सर्व देवात महान, गौरीपुत्र गजानन सर्व देवात महान. शुभ मंगल कार्याला प्रथम पूजेचा तो मान. शमीपत्री जास्वंदीची आवड आहे बाप्पाला, शमीपत्री जास्वंदीची आवड आहे बाप्पाला. उटी लावा सेंदुराची शोभतेचे सर्व अंगाला, उटी लावा सेंदुराची शोभतसे सर्वांगाला. मोदक गुळ खोबऱ्याचा करा नैवेद्यार्पण, मोदक गुळ खोबऱ्याचा करा नैवेद्यार्पण. शुभ मंगल कार्याला प्रथम पूजेचा तो मान. गौरीपुत्र गजानन, गौरीपुत्र गजानन सर्व देवात महान, गौरीपुत्र गजानन सर्व देवात महान. शुभ मंगल कार्याला प्रथम पूजेचा तो मान. विघ्न विनाशक बाप्पा सिंहासनी विराजले, विघ्न विनाशक बाप्पा सिंहासनी विराजले. रिद्धी सिद्धी गणेशाच्या त्या दोन्ही बाजूला, रिद्धी सिद्धी गणेशाच्या त्या दोन्ही बाजूला, एकदंता वक्रतुंडा माझे साष्टांग नमन. एकदंता वक्रतुंडा माझे साष्टांग नमन. शुभमंगल कार्याला प्रथम पूजेचा तो मान. गौरीपुत्र गजानन सर्व देवात महान. गौरीपुत्र गजानन सर्व देवात महान. शुभमंगल कार्याला प्रथम पूजेचा तो मान. शुभमंगल कार्याला प्रथम पूजेचा तो मान. धन्यवाद.